आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रक्षाबंधन निमित्ताने आजपर्यंत कोणीही ऑफर ठेवले नाही, या पद्धतीचे ऑफर आम्ही ठेवलेले आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लाडकी बहिणींसाठी 1000 रुपयाच्या साडीच्या खरेदीवरती 1000 रुपयाची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनकडून भेट देण्यात येणार आहे. ही ऑफर आजपासून ते 21 ऑगस्टपर्यंत ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 500 रुपयाची एक साडी घेतल्यानंतर 500 रुपयाची एक साडी सागर बाहुबली कलेक्शन करून खास करून लाडक्या बहिणीसाठी भेट देण्यात येणार आहे. आणि 1000ची साडी घेतल्यानंतर 1000 रुपयाच्या साडीवरती 1000 रुपये साडी ऑफर म्हणून भेट देण्यात येणार आहे. 2000ची साडी घेतल्यानंतर 2000 रुपयाच्या किमतीची एक साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये मोफत मिळणार आहे. ही ऑफर फक्त आपल्या लाडक्या बहिणीसाठी सागर बाहुबली कलेक्शनमध्ये ही योजना ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रचंड बंधू भगिनीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शन भावानी बहिणींसाठी आणि बहिणींनी आपल्या बहिणींना किंवा भावांना भावांच्या मंडळींना आपल्या सागर बाहुबली कलेक्शनकडून ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्यावी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.